हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी टिफिनसाठी होणारी भाजी पाहणार आहोत. तर इथे मी वांगी घेतली, ती आता छान कट करून घ्यायची. तर पाहू शकता इथं मी वांग्याचे देठ असे कट करते. पूर्ण आपल्याला कट करायचे नाही आहेत, थोडासा पाठीमागचा शेंडा काढून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे सर्व आपल्याला वांग्याचे देठ काढून घ्यायचे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला वांग्याचे देठ काढून घ्यायचे. आता ही सर्व मी प्लेटमध्ये ठेवते आणि तुम्हाला वांगं कट करून दाखवते. तर इथे आपल्याला असे वांगे कट करायचे आहेत. असे उभ्या फोडीमध्ये आपल्याला वांगे कट करायचे आहेत. खूप जास्त जाड देखील ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळ देखील ठेवायचे नाही आहेत. खरंच खूप छान होते ही भाजी आणि अगदी झटपट होते. तुम्ही टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी देखील करू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळी वांगी कट करून घ्यायची आहेत. तुम्ही माझ्या व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता आपण ही वांगी कट केली. आता हे आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. वांगी लगेच पाण्यामध्ये घालून घ्या, नाहीतर वांगी काळी पडतात. याच प्रकारे आपण सर्व वांगी कट करून घेणार आहे. तर पाहू शकता आपण सर्व वांगी अशी कट करून घेतली. यामध्ये जर तुम्ही बटाटा घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो कट करून घेणार आहे. तर इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, त्याची आपण आता साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता तर मी साल काढून घेते आणि याचा पुढचा पाठीमागचा भाग देखील काढून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा उभा कट करायचा आहे. तर पाहू शकता मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला बारीक स्लाइसमध्ये कांदा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो देखील कट करायचा आहे. तर इथे मी टोमॅटो छान धुवून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपण बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो देखील उभा कट केला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी अर्धाच टोमॅटो घेणार आहे, कारण की मी भाजी थोडीच करते. तुम्ही जर भाजी जास्त करत असाल तर तुम्ही अख्खा पूर्ण एक टोमॅटो तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये आपण मोहरी घालायची. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलले की यामध्ये मी तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या घालून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कट करून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता हे सर्व परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण जो कांदा बा कट केला आहे उभा तो घालून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे.
जर माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता आपला कांदा परतला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान मऊसूत होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला कांदा टोमॅटो छान परतून झाला आहे. तर आता इथे आपण मसाले घालणार आहेत. तर इथे मी अर्धा चमचा कांदा मसाला घातला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आणि पाव चमचा हळद घालते. आता मसाले देखील आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले तेलामध्ये परतले की भाजीची टेस्ट खरंच खूप छान लागते आणि भाजीला कलर देखील खूप छान येतो. आता आपले मसाले परतलेत. आता यामध्ये आपण जे वांगी कट करून घेतली ते घालून घ्यायची. तर इथे सर्व वांगी मी यामध्ये घालून घेते. तर पाहू शकता सर्व वांगी मी कढईमध्ये घालून घेतली. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खरंच एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे मी झाकण ठेवून घेतले, त्यामध्ये पाणी घालायचे म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि अधूनमधून दोन दोन मिनिटांनी भाजी चेक करायची आहे. दोन मिनिटे झाली आहेत. आता आपण झाकण काढून आपली भाजी चेक करूया. सर्व एकत्र करून घ्यायचे. तर आता आपण चेक करूया वांगं शिजले का. तर इथं मी चेक केलं पण वांगं थोडं कच्चंच वाटतंय. आता यावरती पुन्हा झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तर झाकणावरती पाणी ठेवायचे, नाहीतर भाजी खाली लागेल. तर पाहू शकता पाच मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया आपली भाजी शिजली आहे का. तर पाहू शकता भाजीला कलर देखील खूप छान आला आहे. आणि आता आपली भाजी शिजली आहे. आता यावरती आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचे आता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची झटपट अशी टिफिनसाठी होणारी रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.